मुस्लिमांनी पर्शियावरती जेव्हा सा इसवी सन सहाशे तीस किंवा सहाशे नव्वद साली आक्रमण केलं तेव्हा या सगळ्या पारसी लोकांना हकलून दिलं. नेमकं तेच राजवट उलटून पाडली अमेरिकेने आणि त्यांनी शहाला आणून बसवलं. पुढे शहालासुद्धा एकोणऐंशी साली Iran च्या लोकांनी हकलून दिलं. त्यांनी Iran वर बंधनं घातली, त्यामुळे Iran ची अर्थव्यवस्था कधीच उभारी घेऊ शकली. डोक्यात शिरलं की सगळ्या मुसलमानांना इस्रायलच्या यहुद्यांना मारायचं आहे म्हणून हे निघतात तलवार घेऊन आणि Iran वर इस्रायलवरती हल्ला करतात. आपल्या इथे तो वेडा मोहम्मद होता ना, ज्यांनी दिल्लीहून राजधानी औरंगाबादला, तेव्हाचा औरंगाबाद आता देवगिरी तिथे हलव, तेव्हाचं देवगिरी, पुढे त्याचं नाव औरंगाबाद आणि आता संभाजीनगर झालं, संभाजीनगरला हलवली. तर पेझेश्कियन त्यांचा जो राष्ट्रपती आहे त्यांनी सांगितलं मला याच्यावर आत्ता काही करता येणार नाही, आम्ही प्रयत्न करतोय, म्हणजे तुम्ही मरा, तुमचं तुम्ही काय ते बघून घ्या. तर तुमचं काही भांडण नव्हतं, आमच्या मूर्ख मूल्यांच्यामुळे आम्ही तुमच्याशी शत्रुत्व घेतलं, तुम्ही कृपया या आणि या मूल्यांच्या घरावरती बॉम्ब टाका. नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर जयेश पाटील व्हिडिओग्राफर आहेत. आपल्या पश्चिमेकडचा मुख्य देश, एक खूप महत्त्वाचा देश म्हणजे Iran. आपल्याला माहिती आहे Iran या देशाचं आधीचं नाव होतं पर्शिया, कारण परसू नावाचे टोळी तिथे पूर्वी म्हणजे महाभारत काळात ती टोळी तिथे राज्य करायची आणि तिथे भारतीय संस्कृतीचा संचार झालेला होता. अशा त्या पर्शियाच्या खुणा आहेत. आणि पर्शियातनं नंतर तिथे पारसी लोकं म्हणजे झोरष्ट्र झरतुष्ट जो होता संत, त्याला ते फॉलो करायला लागले. त्यांचे त्यांचा धर्म जो झर झोरोस्ट्रियन त्याला म्हट म्हटलं जातं, त्या धर्माचे अनुयायी पारसी. मुस्लिमांनी पर्शियावरती जेव्हा सा इसवी सन सहाशे तीस किंवा सहाशे नव्वद साली आक्रमण केलं तेव्हा या सगळ्या पारसी लोकांना हकलून दिलं. ते सगळे भारतात आले आणि भारतात जी छोटीशी पारसी जमात राहिलेली आहे ती सगळी पर्शियातनं आलेली आहे. त्याच्यानंतर काही लोकं पळून आले, ते इराणी चहावाले, ते निराळे बरं का, ते म्हणजे मुस्लिम आहेत पण ते आले Iran मधनंच आहेत पळून. पुढे त्या देशाचं नाव त्यांनी आर्यांचा देश म्हणून, आर्याना म्हणून Iran हे नाव ठेवलं गेलं. आणि त्या देशामध्ये उत्कृष्ट तऱ्हेचं तेल आहे, श्रीमंत देश होता. आणि जेव्हा पारसी लोकं तिथे होते किंवा तेव्हा त्यांच्याकडे श्रीमंती तेलाची आलेली होती आणि त्यांच्यावरती अमेरिका आणि इंग्लंडचं राज्य होतं, तेव्हा परिस्थिती बरी होती. परंतु नंतर शहा Iran त्याला अमेरिकेने तिथे राज्यावरती बसवलं. एक रेझा पहलवी म्हणून एक राजा होता, त्याला राज्यावर बसवलं. त्यांचा एक पॉप्युलर प्राईम मिनिस्टर मोसादेग होता. त्या मोसादेगनी तेलाच्या कंपनीचं राष्ट्रीयकरण केल्यामुळे अमेरिका खवळली आणि त्यांनी त्याची राजवट उलथून पाडली जबरदस्तीने. जसं परवा बांगलादेशात केलं ना, नेमकं तेच राजवट उलटून पाडली अमेरिकेने आणि त्यांनी शहाला आणून बसवलं. पुढे शहालासुद्धा एकोणऐंशी साली Iran च्या लोकांनी हकलून दिलं आणि त्यांनी एक त्या शहाला हकलून त्यांनी जो एक सैतान आणून बसवला त्याचं नाव खोमेनी.
खोमेनी हा धर्मगुरू कट्टर इर शिया धर्मगुरू होता आणि त्या खोमेनीनी तिथे इतकी कडक बंधनं लावली की त्या Iran वरती सगळी अवकळाच पसरली. आणि अमेरिकेचं भांडण झाल्यामुळे अमेरिकन वकिलातीला त्यांनी चारशे चाळीस दिवस वेढा घालून सगळ्यांना दाबून ठेवलं होतं खोमेनीच्या सगळ्या गुंडांनी. ही परिस्थिती आहे. त्यामुळे अमेरिकेने Iran वर बंधनं घातली, त्यामुळे Iran ची अर्थव्यवस्था कधीच उभारी घेऊ शकली नाही. त्यात Iran च्या लोकांचे हे सगळे जे मूल्य आहेत त्यांची स्वप्न फार भयंकर मोठी आहेत. त्यांना अणुबॉम्ब करायचा आहे. अणुबॉम्ब करून करायचं काय, तर इस्रायलवर तो अणुबॉम्ब टाकायचा आहे. Iran आणि इस्रायलच्या सीमा एकमेकांना लागून नाही आहेत. इस्रायलच्या विरुद्ध काही करण्याचं त्यांना काहीही कारण नाही आहे, परंतु डोक्यात शिरलं की सगळ्या मुसलमानांना इस्रायलच्या यहुद्यांना मारायचं आहे म्हणून हे निघतात तलवार घेऊन आणि Iran वर इस्रायलवरती हल्ला करतात. परवाच्या लढाईत आपण पाहिलं Iran ने काय केलं आहे, आपले प्रॉक्सी जे बसवलेले आहेत ते म्हणजे हिजबुल्ला सिरिया आणि लेबनॉनमध्ये बसवलेत, हमास हे गाझापट्टीत बसवलेत आणि येमेनमध्ये हुती बसवलेले आहेत. ते सगळे इस्रायलवरती हल्ले करत असतात आणि इस्रायलनी त्यांना आता नेस्तनाबूतच केलेलं आहे. हमासची गचांडी वळलेली आहे. नंतर हिजबुल्लाला तर त्यांच्या सगळ्या लिडरशिप सकट मारून टाकलेलं आहे आणि हुतींचं परवा सगळं मंत्रिमंडळच इस्रायलनी बॉम्ब हल्ला करून घालवलं. ट्रम्प हा सुद्धा Iran चं राजवट पाडण्याच्या मागे आहे आणि आता त्यांच्या प्रयत्नांना यश येते असं दिसतं, कारण Iran ची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. इराणी रियाल हा जो त्यांचा आपल्याकडे रुपया असतो की नाही, तसं Iran ची करन्सी त्याला रियाल म्हणतात. त्या रियालची किंमत गुगलवरती जर आपण बघितली तर एका डॉलरला बेचाळीस हजार रियाल मिळतात गुगलवरती. हं, पण प्रत्यक्ष मार्केटमध्ये माहिती आहे किती लागतात? पंधरा लाख रियाल दिले तर एक डॉलर मिळतो. म्हणजे किती प्रचंड परिस्थिती झाली आहे. पन्नास टक्क्याहून जास्ती तर तिथे महागाई वाढलेली आहे, लोकांना खायला अन्न नाही. पण त्याहून भयानक परिस्थिती म्हणजे सगळ्या Iran भर पाण्याचं भयंकर शॉर्टेज आहे. तर तेहरान शहरामध्ये पाणीच नाही आहे आता, सगळ्या पाण्याचे जलस्रोत आटून गेलेत, पाणी उपसून उपसून पाणी संपलेलं आहे. बरं, जमिनीचं कसं असतं, जमिनीमध्ये जेव्हा पाणी असतं तेव्हा पाणी आणि माती या दोघांचं मिळून एक असं स्पंजसारखं आवरण असतं. त्या स्पंजच्या आवरणावरती वरचं सगळं रस्ते इमारती राहतात. पाणी संपल्यामुळे ते कोरडं झालं आहे आणि रस्त्याचे रस्ते प्रचंड खचलेत. अहो, रस्त्याच्यामध्ये एक पाहिलं तर साधारण शंभर दोनशे फूट रुंदीचा खड्डा तयार झाला, तो रस्ताच खाली जाऊन पडला. ती चित्र आपल्याला बघायला मिळतील. अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे सरकारने दोन गोष्टी सा केल्या, घोषणा केल्या. एक म्हणजे सरकारने सांगितलं की आता Iran च्या तेहरानच्या नागरिकांनी सगळ्यांनी स्थलांतर करायचं आहे. आपल्या इथे तो वेडा मोहम्मद होता ना, ज्यांनी दिल्लीहून राजधानी औरंगाबादला, तेव्हाचा औरंगाबाद आता देवगिरी तिथे हलव, तेव्हाचं देवगिरी, पुढे त्याचं नाव औरंगाबाद आणि आता संभाजीनगर झालं, संभाजीनगरला हलवली आणि नंतर सात वर्षांनी पुन्हा संभाजीनगरहून दिल्लीला हलवली. पण नुसती राजधानी नाही हलवली, राजधानीतली लोकंसुद्धा हलवली, अनेक लोकं त्यात मृत्युमुखी पडली. तसा खुळेपणा आता Iran मध्ये व्हायचा आहे की तेहरानमध्ये तुम्हाला प्यायला पाणी नाही, तुम्ही सगळे दक्षिणेला मकरानचं एक वाळवंट आहे, त्या मकरानमध्ये एक शहर आहे, तिथे सगळ्यांनी जा, असा सरकारी हुकूम आहे. पण या गरिबीबद्दल काय, हे सगळे प पैसे जे सगळे म्हणजे चलन जे सगळं गेले बुडलं आहे, गर्तेत बुडले त्याचं काय? तर पेझेश्कियन त्यांचा जो राष्ट्रपती आहे त्यांनी सांगितलं मला याच्यावर आत्ता काही करता येणार नाही, आम्ही प्रयत्न करतोय, म्हणजे तुम्ही मरा, तुमचं तुम्ही काय ते बघून घ्या. मग लोकं भयंकर संतापली. इतके दिवस लोकांवरती त्यांनी खूप अत्याचार केले. Iran मध्ये पोलिसांशिवाय बसीज नावाचा एक दळ आहे. बसीज म्हणजे सरकारी गुंड, सरकारच्या पैशाने पोचलेले हे धर्मरक्षक गुंड असतात आणि त्यांचं मुख्य कर्तृत्व काय तर इराणी स्त्रिया, अप्रतिम दिसणाऱ्या स्त्रिया, त्यांचे केस त्यांनी झाकले पाहिजेत, नाही झाकले तर हे त्यांना मारतात, मारतात म्हणजे लिटरली मारून टाकतात. अशी नीच माणसंही आहेत. तर त्या बसीजवरती सुद्धा लोक आता खवळलेले आहेत, लोक आता घाबरत नाही आहेत. असंही आम्हाला जेवायला नाही आहे, असंही प्यायला पाणी नाही आहे, तुम्ही काय आमचं बिघडवणार, म्हणून Iran च्या सगळ्या गावांमध्ये सध्या दंगे पेटलेले आहेत. तेहरानमध्ये तर प्रचंडच दंगे पेटले आहेत. अनेक गावांमध्ये यांनी बसीजचं जे मुख्यालय होतं ते जाळून टाकलं आहे आणि सैन्याच्यासुद्धा ते सैन्याचे अधिकार जुमानत नाही आहेत. आणि पोलिसांची वयस गंमत अशी आहे की पोलिसांनाही घरामध्ये पाणी मिळत नाही आहे, त्यामुळे पोलीस त्यांना मुळे अडकवतच नाहीत. ते स्वतःसुद्धा मला वाटतं युनिफॉर्म काढून आंदोलनात जॉईन होत आहेत. Iran ची राजवट आता संपल्यात जमाय असं वाटतंय. इतकं हे झालं आहे की Iran च्या राज प्रजेनी इस्रायलची प्रार्थना केली आहे की आमचं तुमचं काही भांडण नव्हतं, आमच्या मूर्ख मूल्यांच्यामुळे आम्ही तुमच्याशी शत्रुत्व घेतलं, तुम्ही कृपया या आणि या मूल्यांच्या घरावरती बॉम्ब टाका. त्यांनी त्या खामेनीचा राजवाडा दाखवला, याच्यावरती बॉम्ब टाका आणि मारा त्या म्हाताऱ्याला, या मूल्यामुळे आमच्या देशाची वाट लागलेली आहे. एका काळीचं पर्शियन साम्राज्य म्हणजे जगातलं सर्वात मोठं साम्राज्य होतं, ज्यांनी ग्रीकांना हरवून त्यांच्यावरती राज्य केलं होतं. पुढे ग्रीकांमधनं अलेक्झांडर म्हणजे सिकंदर आला आणि त्यांनी पर्शियन साम्राज्य मोडकळीला आणलं, अशी इत असा इतिहास आहे सगळा. परंतु त्या पर्शियन साम्राज्याची काय अवस्था झाली आता? बरं, अणुबॉम्ब करायला निघाले होते. इस्रायलने सांगितलं होतं अणुबॉम्ब करायचा नाही, कारण यांनी सांगितलं होतं अणुबॉम्ब केला की आम्ही पहिला तो इस्रायलवर टाकू, म्हणून अणुबॉम्ब करायला निघाले. त्याला इस्रायलनी त्यांच्यावरती बॉम्बिंग केलं आहे, अमेरिका त्यांच्यावर बॉम्बिंग करत आहे. त्यामुळे त्या देशाची अवस्था अत्यंत बिकट आहे. लोकांना खायला नाही आहे, लोक क्रांती करतायत. ती क्रांती पोलिसांच्या गोळ्यांनाही न जुमानता Iran मध्ये चालू आहे. Iran मधली जर क्रांती यशस्वी झाली तर अमेरिकेचा दबदबा त्या भागात खूप वाढेल. आणि त्याचा एक गमतीदार परिणाम काय झाला माहिती आहे का? रशिया युक्रेनचं जे युद्ध आहे ना, त्या युद्धामध्ये युक्रेनवर टाकायला जे सगळे ड्रोन बनवायचे आहेत ते ड्रोन रशिया Iran कडनं विकत घेते. Iran प्रचंड ड्रोनचं मॅन्युफॅक्चर करून रशियाला विकत होता. आता ते मॅन्युफॅक्चरिंग बंद पडलं आहे, कारण लोकच पळून चालली आहेत. फार विचित्र परिस्थिती आहे. त्यामुळे पुतीनसुद्धा चिंतेत आहे की आता लढाई लढायची कशाच्या जोरावर. असं सगळ्या जागतिक संतुलनामध्ये प्रॉब्लेम झाला आहे. यमनला जे Iran सपोर्ट करत होता त्या यमनची गठडी वळण्याचे प्रयत्न सौदी अरेबियाकडनं चालले आहेत, कारण मुस्लिम जगामध्ये शिया सुन्नी भांडणं जी आहेत त्याच्यामध्ये शिया देश हा Iran आहे, सुन्नी सौदी अरेबिया आहे, त्या दोघांचं भांडण चालू आहे. येमेनमध्ये जे हुती बसवलेले आहेत ते शिया आहेत, ते सौदी अरेबियाला त्रास देतात, म्हणून सौदी अरेबिया त्यांच्यावर बॉम्बिंग करतं. त्यांना मदत करणारं एक जहाज होतं मुकाल्ला नावाच्या येमेनच्या बंदरामध्ये, ते जहाज बॉम्ब टाकून सौदी अरेबियाने उद्ध्वस्त केले. ते जहाज होतं संयुक्त अरब अमिरातीचं बरं का. परंतु हे सगळं जरी झालेलं असलं तरी संयुक्त अरब अमिराती आणि स सौदी अरेबिया यांचं काही भांडण व्हायचं नाही, ते काही लढाई करायचे नाही आहेत, त्यांना श्रीमंत व्हायचं आहे, श्रीमंत राहायचं आहे. लढाई करणारे मूर्ख यमन आणि Iran आणि सिरिया आणि हमास हेच आहेत. त्या लोकांनी लढाई करून स्वतःच्या देशाची वाट लावलेली आहे. आता Iran ची वाट लागल्यानंतर यांना कोणी शस्त्रास्त्र आणि पैसे देणार नाही आहे, त्यामुळे कदाचित पश्चिम आशियात थोडीशी शांतता लाभेल असं वाटतंय. पण आपल्या दृष्टीने एक तोटा असा आहे, Iran आपला मित्र देश आहे आणि पाकिस्तानच्या तो दुसऱ्या बाजूला म्हणजे पश्चिम सीमेवर असल्यामुळे पाकिस्तानवरती तो एक थ्रेट म्हणून देश होता. आता तो थ्रेट जाण्याची शक्यता आहे, पण काळजी नसावी, कारण पाकिस्तानमध्ये बलूच लोक उठाव करतायत, के खैबर पख्तूनख्वामध्ये उठाव करतायत, सिंधू देश बनण्याच्या मार्गावर आहे. पाकिस्तानसुद्धा या वर्षात नकाशातनं पुसला जाईल असं अमेरिकेच्याच एका थिंक टँकने सांगितलेलं आहे. अशी घटना होतील तो सुदिन ठरवू. इकडे बांगलादेशचंही जाळपोळ चालूच आहे. सगळ्यांवरती मी व्हिडिओ करतच जाणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स जरूर येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.